नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेकडून पश्चिम महाराष्ट्र उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात चित्र वेगाने बदलताना दिसते. महाविकास आघाडीला गळती लागलेली आहे, त्यामुळे महायुती अजून बलवान होत चाललेली आहे. आगामी काळात शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांच्या समोर मोठं चॅलेंज असणार आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पश्चिम महाराष्ट्रात उद्धव ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हा कुठलाही पक्षाचा पाया असतो, कारण या निवडणुकीतून निवडणूक येणारे नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच हे थेट जनतेच्या संपर्कात असते. त्या माध्यमातून पुढे आमदार, खासदार आणि मंत्री घडतात. त्यामुळे हे आउटगोईंग असं सुरू राहील तर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात मोठा फटका बसू शकतो. मोहोळ तालुक्यात ठाकरे गट आणि शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. माजी पंचायत समिती सदस्य, माजी उपसरपंच यासह तीस जणांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्ष सोहळा पार पडला. शिवसेना उपजिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी हा पक्ष प्रवेश घडवून आणला. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातोय. पुण्यातही उद्धव ठाकरे गटाला धक्का बसला. पाच माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश केला. नांदेडमध्ये पुन्हा असंच झालं. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख माधव पाडवे आणि अविनाश घाटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. असंच चालू असलं तर उद्धव ठाकरे गटाला आणि शरद पवार गटाला मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.